तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता अं, तिला चार चार स्तन आहेत आहेत मित्रांनो, पाहू शकता.
एक नाही दहा शेळ्या आहेत, चार थनवाले
अ, काढून दाखवा, होय काढून दाखवा.
दोन. ह्या बघा,
चार स्तन आहेत मित्रांनो, चार स्थानातलं दूध काढून दाखवत आहे तुम्हाला.
हे बघा, हे दोन, हे बघा,
हा दोन काढले मित्रांनो, ते खालचं पण काढ.
हे बघा,
तर काय सांगली होईची किंमत?
पंधरा हजार
पंधरा हजार मित्रांनो. होंड्याची शेळी आहे, हिला चार स्तन आहेत मित्रांनो आणि त्याच्या चार स्तनातून दूध काढून दाखवलेलं आहे.
पिळून घ्यायची, पिळून.
तर शेळीची मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. ह्या ज- या वसमत बाजारामध्ये तुम्हाला अं, गा- गावरामध्ये आणि होंड्या जातीच्या पण शेळ्या येतात.
दहा शेळ्या आहेत, दहा आणि काशा
कोण्या गावची आहे ही?
खडाळा.
खडाळ्याची आहे का? अं,
हा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
फोन नंबर सांगता का तुमचा?
हा, फोन नंबर आता पोराजवळ असेल हो,
फोन नंबर माहिती आहे का? फोन नंबर मित्रांनो, फोन नंबर नाही मित्रांनो, पाहू शकता शेळी क्वा- खूप चांगला क्वालिटी शेळी आहे.
फोन नंबर नाही.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. अं, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. अं, वार मंगळवार आहे आज. पाहू शकता खूप चांगला ह्या ठिकाणी या बाजारामध्ये शेळ्या अं, याला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. तर अं, संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, उस्मानाबादी, बिट्टल, काटेवाडी, अं, होंड्या जातीच्या पण शेळ्या येतात. ह्या अशा दिसत आहेत समोर, या अशा होंड्या जातीच्या पण शेळ्या येत आहेत या बाजारामध्ये. तर पाहूया या बाजाराची शेळ्याची काय किंमत आहे. मित्रांनो, आज दिनांक आहे अं, सहा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार मंगळवार. तर पाहूया अं, तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या भेटून जातील. टॉप क्वालिटीमध्ये लहान मापाच्या, मोठ्या मापाच्या शेळ्या येतात, पिल्लेवाल्या पण शेळ्या येतात आणि गावरान पण शेळ्या येतात. मित्रांनो, आपल्या अं, मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त ह्या परभणी जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये अं, सर्वात जास्त शेळ्या गावरान आणि उस्मानाबादी आणि अं, होंड्या जातीच्या शेळ्या जास्त पाहायला भेटतात तुम्हाला. तर पाहूया आज कोण्या जातीच्या शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत आणि अं, काय किंमत आहे शेळ्याची तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये काकाने तीन पिलेवाली शेळी बाजारामध्ये आणलेली आहे. प्युअर गावरान अं, शेळी आहे. पाहूया अं, काय किंमत सांगतात.
पाठीत आहे का तिन्ही बी?
तिन्ही पण पाटी आहेत मित्रांनो.
काय दिलं नाही त्याला काय?
काय सांगली होईची किंमत?
तिचे तेवीस हजार म्हणून.
तेवीस सांगायची आणि अं, तिन्ही पण पाटी आहेत.
हो, ती तिसऱ्या आहेत अंदाज.
किती विताना शेळी आहे ही? तिसऱ्या वितान शेळी आहे.
हा,
आणि अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
किंमत कमी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त करतो मी.
मित्रांनो पाहू शकता तीन पिलवाली शेळी आहे. तर क्वालिटी तुमच्यासमोर आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे.
हा,
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
साडेसतरा म्हणलं याला झाली.
मित्रांनो, आता बाजार भरा सुरू झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता अं, बकरे आहेत मित्रांनो. कोणाला लहान मापाचे, मोठ्या मापाचे बकरे पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत अं, शेळी बाजारला भेट द्या. अं, व- वसमत ते परभणी हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे. कॅलनच्या बाजूला मित्रांनो हा आठवडी शेळी बाजार भरतो. तर या ठिकाणी अं, या क्वालिटीमध्ये कोणाला बकरे पाहिजे असेल ते भेटून जातील. आणि या- या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या येतात. अं, संपूर्ण आज काय शेळ्याचा बाजारभाव आहे तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ह्या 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 क्वालिटीमध्ये तुम्हाला बकरी भेटून जातील आपल्या वसमतच्या बाजारामध्ये. पिल्ल्या पिल्ल्याची पण क्वालिटी चांगली असते मित्रांनो. तर कोणाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. या ठिकाणी अं, हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात अं, चांगला ब- ब- बकऱ्याचा बाजार म्हणजे आपल्या वसमतचा बकऱ्या बकरी बाजार आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूरचा श- बकरी बाजार आहे. त्या ठिकाणी संपूर्ण असं बकरी असतात, शेळ्या नसतात त्या ठिकाणी. काय सांगली हो किंमत या शेळीची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार किंमत सांगायला. आणि अं, गाभण आहे का आता? किती महिन्याची लागण आहे?
आता एक महिना राहिला इथं.
हिचा एक महिना राहिलेला आहे मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता, प्युअर गावरानमध्ये आहे. कोण्या गावची आहे?
रुंज रुंज.
रुंची आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास बहात्तर छप्पन बेचाळीस.
नव्वद एकोणपन्नास बहात्तर छप्पन. किती वितान आहे म्हणले?
दुसरी आहे ना आता.
आता दुसऱ्यांना आहे. आणि अं, अं, किंमत किती म्हणले?
पंचवीस.
सांगायची पंचवीस हजार, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो, शेतकरी शेळी आहे, तर कोणाला पा- पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल मित्रांनो, सांगायची किंमत असते. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. अं, ह्या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून ह्या गावरान जातीच्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील. क्वालिटी एक नंबर आहे. या हिची काय सांगली हो?
पंचवीस पंचवीस दोन्हीचे.
दोन्हीची पंचवीस पंचवीस. अं, अं, पिल्ले किती आहे? एक एक खाली
दोन बकरे आणि दोन पाट है ना.
दोन बकरे, दोन पाटी आहेत मित्रांनो. दोन्हीची पण पंचवीस पंचवीस हजार किंमत सांगायला. तर अं, दुसऱ्या तिसऱ्या वितान आहेत का?
दुसऱ्या दुसऱ्यांदा विकले दादा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंचावन्न एक्केचाळीस.
सांगा फोन नंबर. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. अं, दोन्हीची पण किंमत पंचवीस पंचवीस सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो, शेतकऱ्याची शेळ्या आपल्या बाजारामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला प्रत्येक बाजारामध्ये मी सुरुवातीला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवत असतो. तर या पटराची काय सांगली हो किंमत?
बारा हजार एक किलो याच्या खाली.
अं, बारा हजार एक किलो याच्या का- कासाला. पाटे का बकरा आहे?
पाठ आहे पाठ.
पाटे. आणि पहिल्यांदा आहे काही?
पहिल्यांदा आहे.
पहिल्यांदा आहे. बारा हजार रुपये किंमत आहे. आणि हिची काय म्हणले?
तिची बारा सांगायला. गाभण गाभण.
हिचे पण बारा आहे का? गावाने मित्रांनो, हिचे पण बारा हजार रुपये किंमत सांगायला. कोण्या गावची शेळ्या आहेत या?
रेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर एकोणतीस झिरो सात ऐंशी.
नव्याण्णव सत्तर एकोणतीस झिरो सात ऐंशी. दोन्ही पण मित्रांनो अं, बारा बारा किंमत आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता ह्या बाजारामध्ये ह्या हुंड्यातील शेळ्या तुम्हाला पाहायला भेटणार आहेत जास्त करून. तर अं, काय सांगली भैया किंमत याची?
वीस हजार किंमत सांगायला तर प्युअर होंडा ती शेळी आहे. किती वितान आहे शेळी? किती आता दुसऱ्या ना आहे.
दुसरे दुसरे बेत के. हाँ
आ, कमी जास्त किंमत होईल ना?
हाँ, हो जाती ना.
फोन नंबर सांगा.
नंबर बोल. Double nine.
Double
Double nine two three सात आठ छः एक एक झिरो एक.
हा हा तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर दोन्ही पण पाठबकरी आहेत का?
पाट बकरा आहे, पाट.
पाठबकरा आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. यावरमध्ये किंमत कमी जास्त होईल. आणि ही पण गावरान शेळी आहे. हिची काय म्हणली किंमत?
वीस हजार.
वीस हजार. गाभण आहे का?
गाभान आहे, गाभान, तीन महिने.
तीन महिन्याची लागण आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता टॉप क्वालिटीची मित्रांनो गावरान शेळी आपल्या बाजारामध्ये आलेली आहे. क्वालिटी तुमच्या समोर आहे. अडल्टची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो तिचे. खूप मोठ्या मोठ्या शेळी आहे. कासाला दोन पिले आहेत. दादा, काय सांगले किंमत त्याची?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो या शेळीची. शेळी क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता. पाठबकरा आहे का? दोन्ही पाठी आहेत.
पाडव करा, पाडव.
पाठबकरा आहे. सव्वीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. आणि किती वितान शेळी आहे दादा ही?
तिसरी नाही.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. पिल्ले पाहू शकता, पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस चाळीस सेहेचाळीस चौवेचाळीस.
तर कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. आणि यांच्यापाशी अजून एक शेळी आहे. हिची काय म्हणा दादा किंमत?
ठीक आहे, साडे चौदा.
साडे चौदा हजार किंमत सांगायची आहे. गाभण आहे का?
गाभण आहे, गाभण.
हा, किती दिवस घेऊन विलायला आता?
ती किती आहे? पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईन. तर क- कमी जास्त किंमत होईल ना याची पण? मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही भैयाचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये होंड्यातील शेळ्या भेटून जातील आणि ह्या ह्या गावरानमध्ये शेळ्या तुम्हाला भेटून जातील मित्रांनो बाजारामध्ये. पाहूया, आज खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आलेल्या आहेत. काय चांगली व्हायची किंमत?
सांगायचं बारा हजार.
बारा हजार रुपये किंमत सांगायला. तर गाभण आहे का?
का पण दुधाची आहे.
दुधाची सडी आहे का?
हो, साडी.
आणि हिची काय म्हणजे?
हिच्या साडे तेरा हजार सांगायचे.
हिची मित्रांनो साडे तेरा हजार रुपये किंमत सांगायची. गावरान शेळी आहे.
नाही ते कमी रमी.
अं, कमी जास्त होईल.
हिला एक च- चरीभर दूध आहे.
हा, तर फोन नंबर सांगा मग तुमचा.
हिला तांब्याभर एका टायमाला. अठ्ठ्याऐंशी झिरो एकोणसाठ चाळीस एकशे ऐंशी.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो दुधाची शेळ्या तर कॉल करू शकता तुम्ही.
चरीभर
चरीवर आलो, आम्हाला काय चरी म्हणजे काय आता?
एवढी आहे. ही माझ्या मोठ्या.
साडे पंधराला.
साडे पंधराला मित्रांनो या एक पा पिल्लू आहे तिच्या खाली आणि एक अं, गावरान पाटरू आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. तर अं, कितीपर्यंत द्यायची?
साडे पंधरा सांगायचे.
हा, कमी जास्त होईल ना?
हो, होते होते.
आणि आता किती वितान पाय दुसऱ्या नाही काही?
हा, दुसऱ्या.
कासाला पाट आहे मित्रांनो, पाहू शकता पाटरू एक नंबर आहे.
पाठ पाठ.
अं, गावरानमध्ये येते. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस एकोणसाठ चौसष्ट शहाण्णव.
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हे शेळ्या यायला सुरुवात झालेली आहे बाजारामध्ये. शेळ्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या यायला सुरुवात झालेली आहे.
नाही, साडे तेरा नाही.
तर या ठिकाणी मित्रांनो लागवडीसाठी कोणाला होंडा जातीचा प्युअर होंडा जातीचा नर पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. दादा किंमत किती सांगली याची?
पंचवीस हजार.
पंचवीस सांगायची आहे. किती महिन्याचा आहे?
आठ महिन्याचे.
आठ महिन्याचा आहे मित्रांनो. आणि गाव कोणता आहे?
खडाळा.
खंडाळ्याचे आहे का? फोन नंबर सांगता तुमचा?
घ्या.
सांगा.
बहात्तर शहात्तर चोपन्न ब चोपन्न बत्तीस त्र्याहत्तर.
बहात्तर शहात्तर चोपन्न बत्तीस त्र्याहत्तर. मित्रांनो लागवडीसाठी कोणाला आठ महिन्याचा नर पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. प्युअर प्युअर होंडा जातीचा नर आहे. अं, लागवडीसाठी खूप चांगला आहे. क्वालिटीच्या गावरान आणि होंडा जाती शेळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची. अं, चार चार शेळ्या आणलेल्या आहेत पिलेवाल्या, चारला चार पिले, एक पिलेवाली आहेत, एक गाभण आहे. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची मित्रांनो, एक नंबर आहे. तर पाहूया यांच्या दावणीवरच्या शेळीची काय किंमत आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. तर का काय या पाटराची काय सांगली हो किंमत?
हिचे सोळा हजार हे पाठ बघ रे.
मित्रांनो सोळा हजार रुपये किंमत सांगायला तर पाट बकऱ्याच्या कासाला. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. पहिल्यांदा आहे काही?
हो हो.
पहिल्या युताना पाटरू आहे, प्युअर गावरानमध्ये आहे. अं, किती म्हणली किंमत याची? सोळा हजार साडे सोळा सांगायचे, कमी जास्त होईल.
साडे सोळा म्हणाले.
आणि त्या पलीकडच्या हुंड्या तिच्या पटराची काय सांगली
हा, कमी होईल. तिचे साडे चौदा सांगायचे, तिचे बी कमी करून द्यायचे.
मित्रांनो? साडे चौदाच्या साडे चौदा हजाराची सांगायची, हिची पण कमी जास्त होईल. आणि किती महिने लागेल आता ही?
ही आता येते समजा आठ पंधरा दिवसात, महिना येईल.
आठ पंधरा दिवस घेईन मित्रांनो. ह्या यांच्यापाशी पाहू शकता प्युअर टॉप क्वालिटीच्या मित्रांनो गावरान शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, कास पाहू शकता याची. आणि हिची काय म्हणली हो किंमत?
तिचे सांगायला साडे बावीस.
सांगायचं साडे बावीस. आणि प- पिले किती आहे तिच्या कासाला?
तिला पाड बकरे.
पाठबकरा हे आहे का ते तांबड्या दोरीचे? हा मित्रांनो पाठबकरा याच्या का खाली पाहू शकता. पिल्याची क्वालिटी एक नंबर आहे. आ, कमी किंमत कमी जास्त होईल. आणि ह्याची काय सांगली?
इथे बी साडेबारा.
तिचे साडे बावीस, पंचेचाळीस.
हिच्या पण साडे बावीस. पाठबकऱ्याच्या खाली अलीकडे दोन पिले आहे तिचे. आणि अं, पाठबकराच्या खाली पण क्वालिटी एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुमचं नाव सांगा का? नाव सांगा तुमचं काय?
गजानन.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर बासष्ट झिरो बहात्तर बासष्ट झिरो पाच बहात्तर पासष्ट.
हा हा कमी जास्त किंमत होईल ना चारी शेळ्याची? मित्रांनो यांच्यापाशी प्युअर गावरान आणि होंडा शेळी असतात. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. लाव नाही मित्रांनो, जवळपास संपूर्ण बाजारामध्ये असतात. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. तर ही पण या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळी आहे. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, दोन्ही पण बकरे आहेत. पिल्ल्याची क्वालिटी एक नंबर आहे. सौदा चालू आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. दोन्ही पण बकरी आहेत, गावरान शेळी आहे. सौदा कसा असतो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आपल्या Akash Suryawanshi युट्यूब चॅनलवर. मग काय चालेल का?
प्युअर गावरानमध्ये शेळी आहे मित्रांनो. पिल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. तर तुम्हाला ह्या परभणी जिल्ह्यामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये ह्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील. या बाजारामध्ये जास्त करून ह्या गावरान शेळ्या असतात आणि होण्याच्या शेळ्या असतात मित्रांनो या जास्त या बाजारामध्ये. काय काय सांगली हो किंमत याची?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार सांगायचे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. किती वितान आहे? तिसऱ्या तिसऱ्या विताने शेळी आहे. फोन नंबर सांगता का तुमचा? फोन नंबर सांगा काका. मित्रांनो नंबर नाही. तर खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो पात्र आलेले आहेत. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. प्युअर गावरामध्ये यांच्या पण शेळ्या असतात. पिलेवले आहेत का गाभण आहेत?
जो एक गाभण एक शरीर.
एक ही सडी आहे का? ही ही सडी आहे मित्रांनो, पाहू शकता प्युअर गावरामध्ये आहे आणि ही गाभण आहे. तर या गाभणीची काय किंमत सांगितली दादा?
तेरा हजार.
तेरा हजार किंमत सांगायला. आणि पहिल्यांदा आहे काही?
हा, दुसऱ्या दुसऱ्या
दुसऱ्या नाही का पहिल्यांदा आहे? दुसऱ्या नाही. आणि हिची काय म्हणलं किंमत? साडेबारा. साडेबारा हजार किंमत सांगायला मित्रांनो. पाहू शकता यांच्या दावणीवरची शेळ्या खूप चांगल्या क्वालिटी शेळ्या आहेत. तर कोणाला खरेदी करायची असेल तर यांचा नंबर देतो. नंबर सांगा तुमचा.
अस्सी अस्सी अठ्याहत्तर पंच्याहत्तर छप्पन.
हा, कमी जास्त होईल ना दोन्हीची किंमत मित्रांनो? कमी जास्त होईल. प्युअर गावरामध्ये आहे ते. ही आली हे दुधाची मित्रांनो सडी आहे आणि ही गाभण आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी या बाजारामध्ये तोतापुरी शेळी आलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर या बाजारामध्ये कधी मध्ये ह्या ह्या पण शेळ्या येत असतात. तर पाहूया. भैया काय सांगली किंमत याची?
तिचे सतरा.
सतरा हजार किंमत सांगायला लागा नाही का आता सडी आहे?
दोन महिन्यात लागलेले.
दोन महिन्याची लागलेली आहे मित्रांनो. आणि कोण्या गावची आहे?
कोयट्याची.
फोन नंबर सांगतो.
सत्त्याण्णव चौसष्ट अठरा तेहतीस झिरो सहा.
आणि किती वितान आहे?
ही तिसऱ्या.
तिसऱ्या विताने आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊ होऊ शकते मित्रांनो, कमी जास्त होईल. प्युअर तोतापुरीमध्ये आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी आजचा वसमत शेळी बाजार संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इकडे इकडे तर या की, घेऊ नका, इकडे या, इकडे या हो माऊली.
तर आजचा काय बाजारभाव आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी या बाजारामध्ये तुम्हाला आज आलेल्या होत्या मित्रांनो होंड्यातील शेळ्या, गावरान शेळ्या आणि तोतापुरी पण शेळी आली होती बाजारामध्ये. टॉप क्वालिटी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला जवळपासचे संपूर्ण शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे शेळ्याचे बा बाजारभाव तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे असं कोणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथं थांबवतो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.